महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव bus आगारात बिघाड झालेल्या चोपडा पुणे बसमध्ये गांजा असलेली बेवारस बॅग आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली असून सदर बेवारस बॅगची कोपरगाव पोलिसांनी तपासणी केली असता त्यात सुमारे 1,22,000 रुपये किमतीचा 12 किलो गांजा आढळून आलाय. सदर प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहितीनुसार 20 फेब्रुवारीच्या दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास चोपडा पुणे bus क्रमांक MH 13 CU 8475 ही bus गाडी कोपरगाव bus आगारात आली असता सदर बसमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचं चालक व वाहकाच्या लक्षात आल्यानं त्यांनी सदर bus कामासाठी कोपरगाव डेपोमध्ये नेली व सदर bus पंक्चर झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानं त्या कामाला वेळ लागणार असल्यानं bus वाहकानं सर्व प्रवाशांना दुसऱ्या bus गाडीनं बसवून दिल्यानंतर गाडीत एक बॅग राहिल्याचं वाहकाच्या लक्षात आल्यानं त्यांनी चौकशी केली, परंतु कोणीही त्या ठिकाणी मिळून आलं नाही. त्यांनी ही गोष्ट कोपरगाव आगार प्रमुखांच्या कानावर घातली. आगार प्रमुखांना संशय आल्यानं त्यांनी याबाबत शहर पोलिसांना कळवले. प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत बॅगचा पंचनामा केला असून गाडी डेपोमध्ये घातल्याचं पाहून अज्ञात आरोपीनं भीतीपोटी 1,22,000 रुपये किमतीचा 12 किलो गांजा, टी शर्ट, जीन्स पॅन्ट असलेली बॅग सोडून निघून गेला असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या प्रकरणी कोपरगाव bus आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक अविनाश विष्णुपंत गायकवाड यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भरत दाते हे करीत आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.